ठाकरे ब्रँड कोमात, स्वदेशी देवाभाऊ जोमात हे शब्द आहेत दादरच्या शिवसेना भवनाबाहेर भाजपनं लावलेल्या बॅनरवरचे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यांनी उत्कर्ष पॅनल स्थापन करत निवडणूक लढवली. त्यांचा थेट सामना प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वातल्या सहकार समृद्धी पॅनलशी झाल्याची चर्चा झाली. पण खरा डाव जिंकला तो बेस्ट वर्कर्स युनियनच्या शशांकराव यांच्या नेतृत्वातल्या शशांकराव पॅनलनं. 21 पैकी 14 जागा जिंकत शशांकराव पॅनलनं बाजी मारली, तर प्रसाद लाड यांच्या नेतृत्वातल्या पॅनलनं 7 जागा जिंकल्या. या निकालानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती ठाकरे बंधूंच्या पराभवाची, कारण दोन्ही ठाकरे एकत्र येऊनही त्यांच्या पॅनलला या निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही. त्यानंतर भाजपनं 2-0 एकत्र आले असं म्हणत ठाकरे बंधूंवर टीका केली. सेना भवनाच्या बाहेरच बॅनरबाजी करत ठाकरेंची पॉवर चालली नाही, ठाकरे ब्रँड चालला नाही अशी टीका सुरू केली. मात्र बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नसली तरी ठाकरे संपले असं आपल्याला म्हणता येत नाही. त्याची काही प्रमुख कारणं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर ठाकरे संपले नाहीत असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे बेस्टच्या निवडणुकीचं वेगळेपण. The Best Employees Cooperative Credit Society म्हणजेच बेस्ट पतपेढीची निवडणूक. इथं मतदारांची संख्या आहे सुमारे 15,093. हे सदस्यच या निवडणुकीत मतदान करतात. आता हे सदस्य कोण आहेत तर नोकरीत असलेले आणि सेवानिवृत्त झालेले बेस्टचे कर्मचारी. इथं सामान्य लोक मतदान करत नाहीत. आता या निवडणुकीचं प्रभाव क्षेत्रच एक सहकारी पतसंस्था एवढंच मर्यादित आहे. त्यामुळेच मतदान करताना विचारात घेतले जाणारे मुद्दे सुद्धा इथं बदलतात. आता बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीत मतदान कुठल्या मुद्द्यांवर झालं तर कर्मचाऱ्यांचं आर्थिक व्यवस्थापन, बेस्टचं खाजगीकरण. साहजिकच मतदार असलेल्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांना इथं आपलं आर्थिक नियोजन, आपल्या आर्थिक मागण्या जास्त महत्त्वाच्या होत्या. इथं पक्षांची व्याप्ती सुद्धा कामगार संघटनांपुरती आणि पॅनलपुरतीच मर्यादित होती. निकालामधूनही या निवडणुकीत कुठल्या पक्षाचा नाही तर सदस्यांचा वरचष्मा होता हे दिसून आलं, कारण भाजप पुरस्कृत पॅनलला सुद्धा फक्त 7 जागांवरच यश मिळवता आलं. ज्या शशांकराव यांच्या पॅनलनं एक हाती विजय मिळवला ते भाजपचे नेते असले तरी त्यांनी आपलं पॅनल बेस्ट वर्कर्स युनियनच्या ताकदीवर उतरवलं होतं. त्यांनीही पक्षापासून अंतर राखलं होतं. मुळात जिथे सदस्य असतात तिथल्या निवडणुका वेगळ्या असतात. उदाहरण घ्यायचं झालं तर सहकारी साखर कारखान्याचं घेता येईल. इथं सत्ता मिळवण्यासाठी राजकीय नेतेच स्पर्धेत असतात, पण निकाल त्यांच्या राजकीय भूमिकेवर, कार्यकर्त्यांच्या बळावर, राज्याच्या राजकारणातल्या लाटेवर नाही तर कारखान्याच्या सभासदांवर चालतो. हाच विषय एक उदाहरण समोर ठेवून समजून घेऊ. 2024च्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाच्या बाळासाहेब पाटील यांचा पराभव झाला. बाळासाहेब पाटलांना 90,000 मतं पडली होती, तर भाजपच्या मनोज घोरपडेंना 1,34,000, म्हणजेच अंतर होतं 43,000 मतांचं. सलग 5 टर्म आमदार असलेले बाळासाहेब पाटील या निवडणुकीत हरले. त्यानंतर एप्रिल 2025 मध्ये कराडच्या सह्याद्री साखर कारखान्यात निवडणूक झाली. तिथेही हेच दोन नेते आमने सामने आले, पण बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वातल्या पॅनलनं 21च्या 21 जागा जिंकल्या, म्हणजेच जो निकाल विधानसभेला लागला त्यापेक्षा अगदी वेगळा निकाल कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळाला, कारण इथं त्याच मतदारसंघातले सभासद मतदार होते, सर्वसामान्य नागरिक इथले मतदार नव्हते. त्यामुळेच बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत सभासद संख्या 15,000च असल्यानं, त्यातही 83%च मतदान झालं असल्यानं यावरून महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अंदाज लावणं चुकीचं ठरतं, कारण मुंबई महानगरपालिकेसाठी मतदार संख्या आहे जवळपास 1 कोटी 2 लाख आणि हे सगळे कुठल्या संघटनेचे सभासद नाहीत तर सर्वसामान्य मतदार आहेत, ज्यांचे मुद्दे आणि प्रश्न यांची व्याप्ती मोठी आहे. बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर ठाकरे संपले नाहीत असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे ठाकरे बंधूंच्या हातात असलेल्या संघटना. जशी बेस्ट पतपेढीची निवडणूक झाली तशीच मुंबई पोर्ट ट्रस्ट कर्मचारी पतपेढीची निवडणूक सुद्धा झाली, जिथं ठाकरेंच्या शिवसेनेच्या स्थानीय लोकाधिकार समितीनं 15 पैकी 11 जागांवर बाजी मारली. या स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून अगदी सुरुवातीच्या काळापासून शिवसेना सामान्य माणसांपर्यंत पोहोचण्यात, सामान्य माणसांमध्ये रुजण्यात मोलाची मदत झाली होती. 1972 मध्ये स्थापन झालेल्या स्थानीय लोकाधिकार समितीनं भूमिपुत्रांसाठी आवाज उठवण्याचं काम केलं. रिझर्व्ह बँक, LIC पासून एअर इंडिया आणि पंचतारांकित हॉटेल्सपर्यंत शिवसेनेच्या स्थानीय लोकाधिकार समितीचा आवाज घुमला आणि ठिकठिकाणी मराठी माणसाला प्रतिनिधित्व मिळायला सुरुवात झाली. आज शिवसेनेत फूट पडली असली तरी स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून जोडलेली ताकद आणि कामगार वर्गातला कनेक्ट ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे. कामगार वर्गात ठाकरेंच्या शिवसेनेचा वरचष्मा आहे याचं आणखी एक कारण म्हणजे भारतीय कामगार सेना. कामगारांची देशव्यापी संघटना म्हणून ओळख असलेल्या या संघटनेत अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेचंच बळ आहे. सोबतच बेस्ट कामगार सेना, मुंबई महानगरपालिकेतली कामगार संघटना आणि इतर क्षेत्रांमधल्या संघटनांवर ठाकरेंच्या शिवसेनेचा फुटीनंतरही होल्ड आहे. हेच मनसेबद्दल बोलायचं म्हणलं तर बेस्ट कामगार कर्मचारी सेना, वाहतूक सेना, माथाडी कामगार सेना, चित्रपट कर्मचारी सेना, महापालिका कर्मचारी सेना, मराठी कामगार सेना या संघटना मनसेच्या अंगीकृत संघटना आहेत. साहजिकच या संघटनांच्या माध्यमातून ठाकरे बंधूंचा सामान्य मराठी माणसाशी असलेला थेट कनेक्ट कायम आहे. आता या संघटनांचं महत्त्व दोन उदाहरणांमधून समजून घेता येतं. पहिलं उदाहरण म्हणजे शिवसेना वाढायला रुजायला या कामगार संघटना हे एक प्रमुख कारण होत्या. मराठी माणसांसाठी आवाज उठवणारा पक्ष म्हणून शिवसेना पुढे येण्यात या कामगार संघटनांचा वाटा मोठा होता. दुसरं उदाहरण म्हणजे ज्या शशांक राव यांनी बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत आपलं पॅनल एक हाती निवडून आणलं, त्यांची ताकद सुद्धा बेस्ट वर्कर्स युनियन या कामगार संघटनेमुळेच तयार झाली होती. त्यांचे वडील आणि ज्येष्ठ कामगार नेते शरद राव यांनी स्थापन केलेल्या कामगार युनियनची ताकद शशांक राव यांच्या पाठीमागे उभी राहिली, ज्याचा फायदा त्यांना ही निवडणूक जिंकण्यात झाला. थोडक्यात काय तर अजूनही ताब्यात असलेल्या या संघटना ठाकरे बंधूंचा होल्ड आणि ताकद शाबूत ठेवतात, जी आगामी निवडणुकांमध्ये महत्त्वाची ठरू शकते. बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर ठाकरे संपले नाहीत असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे भाजपने लावलेला ट्रॅप.
बेस्ट पतपेढीची निवडणूक तशी फारशी चर्चेत न येणारी. या पतपेढीवर मागच्या अनेक वर्षांपासून ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. ठाकरेंची युनियन सुद्धा बेस्ट कर्मचाऱ्यांमध्ये चांगलीच सक्रिय आहे. पण यंदा ठाकरेंच्या शिवसेनेला आव्हान मिळालं ते भाजपचं. मनसेची बेस्ट कामगार कर्मचारी सेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार सेना यांनी एकत्र येत उत्कर्ष पॅनल उभं केलं. त्याला भाजपनं सहकार समृद्धी पॅनलमधून आव्हान दिलं. मुळात शशांकराव हे सुद्धा भाजपचे नेते, त्यामुळे भाजप त्यांच्या मागे आपली ताकद लावू शकत होती. पण राव यांनी पक्ष आणि संघटना यात सुरुवातीपासून अंतर ठेवल्यानं भाजपची कोंडी झाली. पण भाजपनं ही कोंडी दुहेरी पातळीवर फोडली. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे या नेत्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि ही निवडणूक चर्चेत आणली. सोबतच शिंदे गटाच्या किरण पावसकर यांनाही सोबत घेत महायुतीचं बळ एक केलं. साहजिकच सामना प्रतिष्ठेचा झाला. फक्त पतपेढीपुरत्या मर्यादित असलेल्या निवडणुकीमध्ये भाजपनं आपल्या नेत्यांची एंट्री केल्यानं निवडणुकीचं चित्र ठाकरे बंधू विरुद्ध महायुती, पर्यायाने ठाकरे बंधू विरुद्ध भाजप असं झालं. आता या निवडणुकीत ठाकरे बंधूंचं एक, भाजपचं एक, शशांकराव यांचं एक आणि सहकार विकासचं एक अशी 4 पॅनल उभी राहिली. यातही कामगारांचा ओढा, यशस्वी करून दाखवलेले संप, वडिलांपासून जोडलेला कनेक्ट या सगळ्या पातळ्यांवर Shashank Rao panel उजवं ठरलं आणि त्यांनी बाजी मारली. ठाकरेंच्या पॅनलला मतविभाजनाचा फटका बसला आणि कामगारांच्या बेस्ट प्रशासनाबद्दल असलेल्या नाराजीचा सुद्धा. पण निवडणूक ठाकरे बंधू विरुद्ध भाजप, महापालिकेची लिटमस टेस्ट अशा पातळ्यांवर प्रतिष्ठेची केल्यानं ठाकरे बंधूंच्या पराभवाची जोरदार चर्चा झाली आणि भाजपचा ट्रॅप नरेटिव्हच्या पातळीवर परफेक्ट बसला. थोडक्यात काय तर ठाकरे बंधूंना एकाही जागेवर यश मिळालं नसलं तरी या निवडणुकीत बेस्टच्या 12,000 कर्मचाऱ्यांनी आपलं आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन डोळ्यांसमोर ठेवून मतदान केलं होतं. यात सर्वसामान्य मतदार नव्हते. सोबतच एका ठिकाणी पराभव झाला असला तरी इतर कामगार संघटनांमध्ये आजही ठाकरे बंधूंची ताकद आहे. त्यामुळेच ठाकरे संपले असं म्हणता येत नाही आणि बेस्टमुळे ठाकरे 00 ठरले हे नरेटिव्ह प्रत्यक्षात मात्र फेक ठरतं. तुम्हाला या निकालाबद्दल आणि भाजपनं ठाकरे बंधूंवर केलेल्या टीकेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.